नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही?
कसे आहे तुम्ही?
मस्त ना? आम्ही पण एकदम मजेत. तर आज रविवार आहे, तर रविवारच्या दिवशी बघा सगळ्या आम्ही तयारी, म्हणजे आमची तर तयारी, आम्ही फ्रेश आहे, पण ही दोघं बघा काय आणलं या दोघांनी आज स्पेशल, म्हणजे स्पेशल फिश आणलेत. आणि एक नाही दोन नाही किती आणलेत, तीन प्रकार आणले. तर आता बघा काय काय आणले तुम्हाला दाखवते. आणि त्यात माऊची पण बघा, माऊ पण काय करते ते पण बघा तुम्ही. माऊ इथे काय करते बघा. माऊ माऊ काय करतेस तू, दाखव काय हातात.
चांगला लागला.
तर हे बघा किती कोळंबी आणली यांनी,
मला आणि कोळंबी आवडते.
भरपूर. आणि तिथे काय बांगडा, आणि तिसरे सुक.
आणि मला पांढरा.
तुला काय आवडतं? बांगडा.
पप्पा
आणि ही माऊ आता काय करते इथे बघा, मच्छी सोलते इथं.
हे हे कसं टाक
हा ह्याला काय करायचं,
एक ह्याच्यात टाक. थांब साईडला
ताट धुवून आण.
राव, टाक ह्याच्यात.
मम्मा,
अगं टाक, तुला बोललो तर.
काय करूया,
आपण याला जाऊया.
खाऊया.
नाही, हिला पाणी मध्ये टाकायचं.
तो मेला बघ ना, जिवंत आहे तो. आता तू त्याला खाणार, मी त्याला फ्राय करणार आणि तू खाणार आहेस.
हे वा, किती छोटे छोटे त्या.
आणि ही सुकट इथे आणले. हे बघा इथं कोळंबी आणले, इथे सुकट आणले, ओली सुकट आहे ही.
मी मला ऑली
आणि हा थांब माऊ, माऊ थांब. आणि हा बांगडा. तीन प्रकारच्या मच्छी आणलेत फिश. आणि हे दोघं साफ करायला बसलेत, माऊ आणि पप्पा. चू इथं बसले.
यो,
चूला म्हटलं नको तू करूस, तू अभ्यास कर म्हणून.
मी एक कोळंबीच होते.
नको बाळा, नको नको, हात खराब होतील, नको कशाला उगाचच.
हात खराब होणार ना तुझे, वास येतो तुझा.
ह्या दोघांना करू दे, हे परत आंघोळ करतील.
हा,
एकदा आंघोळ केली, आता परत एकदा आंघोळ करणार आहेत.
आ- आ- तुला नाहीच काढता.
त्याचे तोंड.
<laughs> माऊ तर तोंड, माऊ
अगं तोडतेस तू,
अगं, अगं, तसं नाही करायचं.
तोडतेस तू, नको करूस, हे नाही येत तुला करायला.
जा तिकडे.
हा तो करा आता. मला येतो.
ह्यांची भांडणं लगेच. मच्छी साफ करायसाठी चिवला करायचंय, पण पप्पा बोलतायत नको करू
यार नको.
हे बघ असं तोंड काढ.
चिवला. हे बघ पप्पा सांगतात, बघ, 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 पप्पा बघ कसं सांगतात बघ.
हे बघ हे बघ हे बघ, हे तोंड आहे, हे असं पकड. हे बघ, हे काढ असं तोंड. मग हे बघ इथे इथे पायाच्या इथनं असं करायचं, असं करायचं
हा ते आणि ते पाय पण काढायचे.
आणि असं करायचं. आणि याचा धागा असतो, बघ याचा धागा,
हे बघ, हे बघ पप्पानी कसं.
तो काढायचा.
हा काळा धागा असा काढायचा. निघतो का बघायचा, नाही तर मी नंतर पाण्यातून परत काढणार आहे मी. तेव्हा हा जो धागा असतो ना, ही घाण असते, हे काढायचं असतो असं.
घाण असते ती.
हम्म. हा परत जेव्हा मी पाण्यात धुवेल ना हे, परत ते काढावं लागतं.
हम्म अच्छा, काढला खरा धागा काढला नाही, हे काहीतरी तोंडातली घाण काढली.
हा धागा, व्हेरी गुड. नाही, ते तोंडाचं असतं, ते तोंडाचं.
हिने तर पाक अर्धा अर्धा करून टाकते ही मासा. हा अगं ते ताटात ठेव ना. हम्म तर चाललंय आता बघा, आज आजचं खास बेत आहे, कोळंबी करणार बघा, कोळंबी फ्राय करणार आणि त्याचं रसा पण करणार. आणि सुकट बघू नंतर काही दोन दिवसात करायचं. नाही तर नाही खायचं नाही खायचं म्हणून हिनी छोटी मांजरी बघा चिरफाड केली तिची, आता त्याच्यातली घाण काढते.
एकच आली चुकून बिचारी.
आणि चुकून एक आली तर तिला हे झालंय काय.
ही मेली.
मग मेले म्हणून तर तू खाणार आहेस ना तिला तळून.
मम्मी टाकू.
कापू नकोस, स्वच्छ करती पप्पा नंतर धुवून ठेवेल.
मी टाकतो देऊ.
मग कितीला आणली हो ही?
येडी.
ही दोनशे रुपयाला मजा ही आणली, ही पन्नास रुपयाला सुकट आणि हे दोनशे रुपयाला पाच भेटले बांगडे.
हम्म दोनशे रुपयाचे पाच बांगडे
हा, टोटल साडेचारशे रुपयाची मच्छी आणली.
छान आणले. बस आपल्याला किती लागते?
आठवडाभर पुरेल आपला.
ही कोळंबी काय आज संपेल, आज उद्यापर्यंत.
आठवडाभर.
कोळंबी लगेच संपेल, बांगडा राहील.
<laughs> बांगडा राहील आणि सुकट काय उद्या डब्याला देईन करायला क्या.
सुकट थोडी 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 बनवून देत जा मला.
आणि
गरम गरम भाकरी बरोबर मस्त लागते सुकट. मला लय आवडते. माझी आई तर अजून छान बनवते. रुपा तर बनवतेच, पण माझी आई तर अजून छान बनवते, मला लय आवडतं.
दादा.
<laughs> मच्छी आणली की आईचा विषय येतोच.
हम्म, येणारच ना.
सुकट छान बनवतात हो.
हम्म,
माझी नाही त्यांच्यासारखी माझी नाही बनत, काय करू नाही.
नाही
आई मस्तच बनवते सुकट.
मी कशा आजीची
हम्म हम्म हो आहे ना, ही काय करते माहितीये, गेल्या वेळी आम्ही ना बोंबील आणले होते, ते पातळ ओले बोंबील ते आणले होते.
ओले ओले बोंबील.
आम्ही साफ केले, म्हणजे ह्या दोघांनी साफ केले, सगळं काय झालं.
आणि ही कशी आता मांदेली हातात घेऊन फिरते, तसं ती बोंबील, दोन बोंबील छोटे छोटे होते ते घेऊन फिरत होते.
हा,
नंतर आम्हाला वाटलं तिने टाकले असतील कुठे, पण तिने काय केलेलं, पावडरच्या डब्यामध्ये ते बोंबील ठेवलेले.
आणि तीन दिवस
तीन दिवस राहिले आणि आम्ही बेडरूम मध्ये गेल्यानंतर वास येतोय, वास येतोय, वास येतोय, वास येतोय, वास येतो, कसला वास येतोय काय काय कळत.
तिने लपवलेलं आणि ते
तिने त्याच्यामध्ये लपवलेलं होते पावडरच्या डब्यामध्ये. मग एकदा पावडरचा डबा असा खोलला, अरे बाई साहेब, आम्ही पावडरचा डबाच फेकून दिला.
ही ही ही.
या अशी माव ही एक एक घेऊन जाते आणि कुठे कुठे ठेवून देते, लपून ठेवते.
लपून ठेवते, सांगता येत नाही. अजून एक पावडरचा डबा खाली आहे, कळलं का?
अय्यो.
अजून एक पावडरचा डबा खाली आहे. भरोसा नाही या मुलीचा, ही काही करू शकते.
अगं हे सगळे सगळे भांडी नको करू.
आणि आता बघा तांब्या घेऊन आले, बांगडा सोलते ती. तू काय करते तांब्यात, तू काय करणार आहेस?
अरे ती सांगत होती ह्याच्यात.
माव त्याच्यात टाकून परत लपवून ठेवशील कुठं तरी. तू कुठं पण लपवतेस.
तोंड बघा, तोंड बघा.
काय
काढायचंय.
ते काढायचं म्हणजे घाण त्या ताटात. पप्पा पण इथं ठेवलंय ना, घाण काढतायत ना पप्पा इथं बघ.
हा अंडू आहे, बरोबर बरोबर, अंडी आहेत ती,
अंडू आहे.
अंडी आहे.
माशाची अंडी आहेत.
बापरे.
तिने बरोबर ओळखलं.
बापरे, खरी खरी ये ती मच्छी.
तिला आता ती खरंच माझी पोरगी आहे.
अंजू आहे अंजू.
म्हणजे काय, हा काय प्रश्न झाला?
अंडू आहे, अंडू. हा प्रश्न नाही ग, मला जे आवडतं ते तिला आवडतं. तशी ही नाही मोठीवाली.
ए मला आवडतो.
ही हे हा हा पॅटर्न वेगळा आहे. हा पॅटर्न माझ्याकडे आलाय आणि हा पॅटर्न टिकतो दिसण्यात, चालण्यात, बोलण्यात, वागण्यात, खाण्यात, पिण्यात सेम डुप्लिकेट, सेम एकसारखेच.
नको, मी मी ठेवेल ते ठेव.
हा पॅटर्न माझा आहे.
अंजू
अंडू हे बघा किती अंडू.
अंजू अंजू.
अंडू नाही आता, ते अंडू नाही, ही घाण आहे.
हे घाण आहे.
अंडू ती मगाशी बरोबर तिने अंडू शोधलेलं.
ग- गंडू होते.
हा, हे का तू याच्यात टाक, याच्यात टाक.
आई गो,
आ.
मला बघून लय बरं वाटतं.
बरं
हा, आणू आणू आणू.
हिच्या पप्पानी सगळ्या मच्छीमध्ये अंडू अंडू ठेवलंय.
हा, नाही नाही, अंडू आहे, खरंच अंडी आहेत ती. ते बघ, हे काय ही पिवळीवाली, हे दाखव दाखव माऊ, ही अंडी आहेत की नाही बघ.
कुठं?
अंडी आहे.
अरे खरंच की यार, मग अंडी ह्याच्यात कशाला, त्याच्यात ठेवा ना.
हा खरंच अंडी आहेत ती. हे हे खराब आहे. नाही, कमी आहेत ना अंडी, जास्त असते तर काढतो ना मी, तुला सांगतो ना.
खरंच यार माऊला लय समजतंय, मलाच नाही समजत आहे.
हे बघ, हे बघ, हे बघ, छोटे छोटे बघ, हे बघ, येल्लो येल्लो, हे छोटे छोटे अंडे आहेत.
Yellow yellow yellow
काय माऊ ते?
काय
नाही येल्लो येल्लो काय ते पण
yellow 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 yellow.
yellow yellow नाही.
काय रे बाबा,
बघा तिच्या पप्पालाच ते घाबरवते. ए आता हे कोळंबी साफ करतायत ना, तर मी कोळंबी फ्राय करणार आणि थोडं त्याचा रस्सा बनवणार, बाकीचं उद्याला ठेवणार आहे. सगळं एकत्र करून काय करायचंय, खाणार ही दोघं जास्त आहेत मेन गोष्ट. हे चिली पे चिऊ आणि माऊ काय एवढं नाही खाते, ठीक आहे पप्पाने दिलं तरच खाते, व्यवस्थित सोलून दिलं तर.
मी मी फक्त थोडं.
आता हे दोघंच असतात खायला, आमचं काय नाही, आम्ही आपलं आपल्याला को कोळंबी कोळंबीच आहे ना ही,
हा कोळंबी आहे.
आपल्याला तर कोळंबीच आवडते म्हणून तीच खाणार आहे. तर चला आता आवरून घेते पटकन. हे बघा माऊ रडते, तर माऊ का रडतेस, काय झालंय? नाही पकडलं पप्पाने तुला
बोलत होते.
का? पप्पा बोलत होता तुम्ही?
फोनवर बोलत होतो मी तिच्याशी, कशाला काय सारखी पडते का, सारखं उचलायचं का तिला?
हो मग बिचारी पडली, तिचा हात मोडला बघा.
तिला तिथं
आता तिला दवाखान्यात घेऊन जावं लागेल. जाताय का घेऊन?
तिला बॉम्बला इंजेक्शन मारणार मग डॉक्टर.
इंजेक्शन मारणार? मारू दे.
इकडं
ओ हातात इंजेक्शन मारू दे.
मग तू रडणार का?
नाही
का रडणार नाही?
मित्र आले.
तू स्ट्रॉंग आहे.
हो.
सोंडू धुवायला येतं का?
<laughs> माऊ तू नाही घा.
हो बाळा, हे बघ, याचा धागा असतो इकडे.
थांब बघ पप्पा धागा कसा काढतात बघ त्या फिशचा.
हे बघ, याचा धागा, हे बघ, हे असं असतं ना हे.
मला नाही चालायचं.
हे बघ,
इथे बघा, हे बघा कसं धागा काढतायत. हम्म हे काढावंच लागतं,
ते घाण असतं ते. काय काय जण असं काढत नाही,
काढत नाही असंच खातो.
खाणारे खातात, पण आम्ही नाही, आम्ही काढूनच खातो.
कारण की आमच्या इथे बघा सगळी मच्छी साफ झालेली आहे. कोळंबी एक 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 म्हणजे फिशचा तो धागा काढलाय कोळंबीचा.
एक तास लागला, एक तास कोळंबी सोडवला. आता सुकट सोला, सुकट पण साफ दहा मिनिटात होईल.
सुकट काय दहा मिनिटात होईल साफ करून. आणि बांगडा काय माऊनी ऑलमोस्ट अर्धा केलेलाच आहे.
आता ते काढलेलंच आहे.
माऊनी त्यातली अंडी काढले, घाण काढले.
कसं झालं बघा,
गुड गर्ल.
बघा किती आता छान दिसते ना, तर काळ काळ दिसत होतो.
छान दिसत. सगळं स्वच्छ.
हम्म
आता ही खायला रेडी.
ए बाबा, हे
हे दोनशे रुपयाची,
रेडी रेडी ठीक, चांगली भेटली हो, दोनशे रुपयाची चांगली भेटली.
दोनशे रुपयाला किती मस्त भेटली बघा.
सगळी सगळी
एका टायमाला स्वच्छ करून घेतलं बघा.
आठवडाभर टेन्शन नाही, जेव्हा पाहिजे तेव्हा
पाहिजे तेव्हा खाऊ शकतात, आणायची पण गरज नाही आता. हम्म
चिकन तर तोंडात धरवत पण नाही. मला मटन लय आवडतं, मटन लवर आहे मी आणि फिश लवर. चिकन जास्तीत जास्त लॉलीपॉप किंवा बिर्याणी नो वे.
हो हो ते चिकन खातात ते पण चिकन का खातायत, चिकनचं नाव का घेतात? कारण की मी खाते आणि हे खात नाहीत ना, म्हणून हे बोलतात की ह्यांना चिकन आवडत नाही. काय करू, मला आवडतं म्हणून ते आणावं लागतं आणि खावं लागतं. मी मटण नाही खात, तुम्हाला ते मला आवडत नाही, अजिबात आवडत नाही, कुठलेच नाही. यांना चिकन लॉलीपॉप तरी आवडतं, बिर्याणी तरी आवडते. आपलं तसं काय नाही, आपण व्हेज तरी कोळंबी चिकन बस, जास्त काही नाही. आता बघा ते सुकट पण साफ करायचं चाललंय. जाळी देऊ का? जाळी
म्हणजे
जाळी देते यांना साफ करायला, त्या- त्याच्यातून पटकन होईल. आता परत साफ करतायत हे.
एक मांदेली मावची ही याच्यात टाक, याच्या ह्याच्यात बनव कालवण, काल कालवण फ्राय बनव, तिला माऊलीला देतो
काय करू, कालवण करू का फ्राय करू? आहे ना,
फक्त माऊलीला.
हो.
एवढा कोळंबीमध्ये हे एक मांजरे
एकच आहे, एकच एकच मांदेली आली.
बिचारी चुकून आली.
त्याचं पण चिरफाड करून टाकले माऊली. आली लगेच आली, पाठ घेऊन आली बघा, आलीच पाहिजे.
नाव घातलं का तिथं ती आलीच पाहिजे.
हे सुकट आता डब्यात भरून ठेवतोय, फ्रीजमध्ये ठेवणार आहे. संध्याकाळी थोडी करीन हे. आणि बांगड्याला आता हळद मीठ लावायचे.
किती वेळ लागला मला, दोन तास लागले.
हो,
हे बघा हे.
दोन तास लागले यांना.
आणि मावची मावची मांदेली दोन तास लागले.
मावचं हे काय मांजली, हळद मीठ लावून ठेवलं की चांगलं राहतं.
आठवडाभर येईल.
हम्म बस.
हम्म.
आता बघा इथे इथं बोंबील फ्राय करायला ठेवले, कोळंबीचं सॉरी हे बघा आता इथे कोळंबी फ्राय करायला ठेवले. हा इथे मछली पण आहे, तो खाली उतर. भात झालाय करून. इथं बोंबील रस्सा सॉरी इथे बघा हा कोळंबी रस्सा चाललाय. बटाटा शिजायचा राहिला फक्त थोडासा. हे झालं की मग आम्ही जेवून घेऊ. सर्व जेवण झालंय. आणि एक वेदू, आणि हा ड्रेस बघा, वेदू आहे बघ, माऊनी तुझा ड्रेस घातलाय. तिला बोलली नको घालू तरी घातलाय. आता वेदू बघणार तुझा हा ड्रेस. हा वेदूचा ड्रेस आहे. आम्ही कळंबोलीला गेलो होतो तेव्हा ती घालून आले, कारण की कपडे बी जास्त नेले नव्हते. आणि हिनी तिकडे गेले ना सारखी खेळत असते, भिजत असते, काय ना काहीतरी करत असते, सोड लागेल. तर तिने हा वेदूचा ड्रेस घातला. तर आता वेदू बघ बोलणार, ओरडणार, माझा ड्रेस का घातला?
नाही.
कुणाचा ड्रेस आहे मला सांग?
नाही तुझा.
वेदूचा आहे ना, मग तिला द्यायचा का नाही?
हा.
कधी?
आता.
आता तू घातलायस, ती ओरडणार, वेदू बघ मावनी ड्रेस घातलाय तुझा बघ.
<laughs> गेली आगाव, लगेच गेली पळून. तर चला आपण आता जेवायला घेऊया. आम्ही आता जेवायला बसलोय सगळेजण, हे पण बसलेत, माऊ इथं बसले पाणी पिते. हातभर मुठभर कोळंबी घेतली तिने हातात आणि नुसती खाऊन टाकली ती बस. आता तिला बोली भात खा म्हणून. जेवतेस ना?
मी किती चांगली जेवण बनवते.
दीदीसाठी जेवण नको म्हणू, आता जेवून घे. चल बोल जेवायला या, आम्ही जेवतोय.
जेवायला या, आम्ही जेवते या.
<laughs> चला भेटतो थोड्या वेळाने.
आम्ही भेटतो थोड्या वेळ. बघितलं ना आम्ही आम्ही बघितलं ना तुम्ही.
आम्ही बघितलं ना तुम्ही म्हणजे काय,
आपण भेटूया.
तुम्ही आम्हाला बघ. झोपून उठलो आता, मुली बाहेर गेलेत. पाच साडेपाचला उठलो आम्ही, चिऊ माऊ जरा लेट उठलेत. आणि आता बघा पोरी बाहेर बाहेर गेलेत. एका टायमाला दोन्ही पण गाड्या पुसता येते. लय धूळ बसले.
ऍक्च्युली धुवायचे होत्या पण काय
हा धुवायचे पण काय वेळ नाही भेटत. आणि आज सुट्टीचा दिवस म्हटलं ती
सुट्टीचा दिवस होता तरी पण नाही भेटला.
नाही भेटलं नाही होत.
आज दिवसभर बघितलं काय काय काम केलं आज दिवसभर.
सारखं कालचा दिवसभर प्रवास. <laughs>
झोप झाली आमची, मच्छी धुवून झाली.
हम्म मेन म्हणजे मच्छी साफ करून झाली ना, त्यात दोन तास खाणं पिणं झोप, ह्याच्यातच दिवस आज गेला. पण छान वाटलं आज, लय दिवसांनी बरं वाटलंय. झोपलो एवढं दुपारचं भारी झाले, बरं छान वाटतं एकदम. इथे लाईट. आम्ही आता रात्रीचं जेवण करून झालं आमचं आणि आता आलोय भाभा गार्डनला मुलींना घेऊन. वेळ पण आहे आणि काय दुपारी झोपले होते सगळे, म्हणून आम्ही आता भाभा गार्डनला आलोय. मुली गेल्या पण पुढे, माझी वाट पण नाही बघितली उतरायची. आई ग. एक मिनिट, हे चाललेत बघा, पोरी गेल्या पण पुढे. येऊस तर बघते तर बघा चिऊ या साईडला बसले. <laughs> चिऊ बसली इथं आणि माऊ तिकडं. माऊनी चिऊला बोलवून घेतले नाही तर माऊ बघा इथं मोठे पोरं बसलेत. ताता ताता बघू रे, माऊ इथं झुला घेते, झुला बस. दुसरं बघा माऊचं काय, इथं स्लाइड हे लय आवडतं बघा. इथं आणलं की मुलं लगेच खेळतात. घे वरती आता सीसो, हळूहळू हळूहळू हळूहळू, मोठी झाली मोठी झाली, हळूहळू हे करची, हळूहळू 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 वरती, हा हळूहळू, येस बस बस बस. आता माऊ काय यायचं होतं काय? ए थांब थांब थांब,
मेरे को भी चढ़ना, मेरे को भी झूला झूलना पड़ता है.
तिला सोड. माऊ बसली, तू बस.
फक्त पाच मिनिट अजून.
रुको रुको रुको,
सगळं घेणार.
आप बहुत बड़े हो उसके लिए.
माऊ इथं सगळ्या मोठ्या मुलांमध्ये बसले.
मैं मैं उतर बस में शर्म आ रही है मेरे को उस पे बैठने.
मावल्या थांबू.
ये मेरा बेस्ट झूला, मेरे को बहुत पसंद है ये वाला झूला. ये
हम्म, थांबला आता काय. अरे बापरे,
दे बोल दे.
ही बघा.
दीदी तू जॉगिंग करून घे.
हम्म, चिऊ गेली तिथं झोक्यावरती.
हा, ते सकाळी लवकर झालं तर बारा लगेच निघायचं तिकडनं.
आणि माऊ बघा <laughs> लगेच चिऊची जागा माऊनी, पण माऊ सगळ्यावरती एक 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 राईड घेते. मला अगं बस तरी. आता काय डॉल हाऊस, देवा. हाय, डॉल हाऊस पूर्ण खराब. अरे आता एका डॉल हाऊस मधून दुसऱ्या डॉल हाऊस मध्ये. हम्म, खिडक्या बंद कर. तर बाई स्थिरच नाही बाबा पोरगी.
नाही नाही, बरोबर. अगं रुपा, मला कालच मला
ही बघ कशी चालले. चल चल. कस माऊ बघा तिथे चढली नाही आणि आता परत इथे आले. गार्डन पूर्ण रिकामे. आता ही मोठी मुलं आहेत, लाईट बंद होतील त्याच्यात सगळे जातील. एकटी एकटीच खेळणार आहेस तू? तू काय दाखवलंस मला, दाखव जरा.
हे बघ.
काय बाळा तिथे काय, ते झाडाचं काय दाखव. हे हे काय, हे काय?
जिराफ.
जिराफ. माझं लक्ष नव्हतं आणि माऊनी बघा मला सांगितलं, मम्मी हे बघ जिराफ. आता तिथे अजून म- झाड आलेलं नाही वरती तोंडाच्या इथे, पण इथून बघा पूर्ण आलेलं आहे, भरलेलं आहे.
अरे मम्मा ते बनवतात, ते बनवतात
तर बघा इथे हे जिराफचं बनवलंय सगळं. वेली पण आल्या आहेत वरती. हे बघा थोडंसं अजून वरती बाकी आहे पूर्ण फेस यायला.
तोंडासाठी.
कोणी तिथे
बघा दिसतंय ना, तारेने सर्व करून घेतले शिगाई करून.
येतं का
माऊ अजून कुठं काय काय आहे ग?
अजून मम्मा तिथे एलिफंट पण आहे.
हा तू परत आली वरती, ये ये ये.
हो
अभी बताती हूँ.
अभी बताती है तू, बता बता.
अभी मैं यहाँ से आ रही हूँ.
नहीं अभी मुझे माऊ बताएगी.
क्या बताइए उसको उसका नाम?
क्या पता, जल्दी से बताओ. अरे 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 धीरे से लग जाएगी.
अरे इथून या, इथून या, इथून.
इतनी ताकत. रुक जरा, पप्पा आएंगे ना तभी बता दे, अभी मत बता, मैं उधर जा रही हूँ. तर बघा सगळं मोकळं झालेलं आहे गार्डन. आता मुलं होती गेले ते. आता बघा पोरी यामध्ये बसलेत आणि हे मला बोलतात की तू पण बस म्हणून. कोण नाही, नाहीतर आजकाल माझ्या वजनाची सगळी पोरं आहेत.
अरे बस ना, बस ना मम्मी.
<laughs> बसते बसते थांबा. काय माव काय आहे हे? कुठं आहे? मला नाही दिसत आहे.
हे बघा एलिफंट. भाऊ सगळं दाखवते मला.
हा हे हे केलं ना त्याने, व्यवस्थित झालं ते.
हे बघा ना, हे वेल बघा ना कशा भरतायत.
हम्म.
आता इथे ही सोंडच राहिली बाकी फक्त आणि कान थोडासा.
कान अर्धा राहिला.
माव गेली. हे बघा ह्या दोघी वाळूत खेळतायत आणि माऊला मजा येते, भरपूर मजा येते. अंगावरती टाकू नका फक्त,
ती सांगते पण टाकते.
हा हा
आणि केसात टाकायचं नाही माऊ. जा
कोण? हा अगं बोल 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 बोल.
यांचं काय एवढे मोठमोठाले फोन येत आहेत ना, आज लय फोन येतात त्यांना पण.
हा
हळू हळू नीट खेळ माऊ. मी पण येऊ, मी पण येऊ.
तू एकटीच आहेस का? हा उद्या ही लोक साडेचार पाच ला निघणार आहेत वाटतं.
ठीक आहे ठीक आहे.
हा तू रेडी राहा तसं.
माऊ आली मी, माऊ आली. माऊ घाबरली. आता आम्ही वॉकिंगला चाललोय, म्हणजे चालतोय आम्ही. मुलींना बसवले वाळूत खेळायला, तर आम्ही जरा दोन चार राऊंड मारून येतो. समोरचा व्ह्यू बघा किती भारी आहे. ॲक्युप्रेशरचे लाद आहेत, ह्याच्यावरती चाललं की ब्लड सर्क्युलर चांगलं राहतं. हे बघा एवढा राऊंड आहे सगळा.
बस झालं, जास्त नाही चालायचं, दुखतात पाय.
इथे सगळेजण ग्रुप ग्रुप करून येतात. तिथे बघा किती लेडीज बसलेत, सगळे ग्रुपने येतात इथे.
हा चला चला.
आम्ही तर वॉकिंग करत असताना या दोघी आल्यात बघा कशा. चल लवकर. ती कसली पोहते बघा ही चिलाट.
ऐक ना, स्पीड बघ, हिचं चिलाटचा स्पीड बघ.
हळू हळू.
हळू हळू याच्यावरून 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 हळू.
घरी कोण चाललंय? घरी नाही जात आहे.
नको जायला.
ती बोलते घरी नको, ते सांगायला आले. मग चाल ना याच्यावरून.
मस्त वाटतंय यार.
हे माव याच्यावरून चाल, हळू हळू चाल.
मला मजा वाटते.
मला मजा वाटते.
हे बघ हे.
कसली मजा वाटते अगं इथं. थांब, ए हिला एक लादी दे. हे बघ, या लादीवर उभी राहा, ह्या लादीवर उभी राहा, ह्या लादीवर उभी राहा. हा आता कसं वाटतंय सांग. अगं उतरली.
तिला तिला दुखलं ते गेली.
राव तो दादा उभं राहिला बघ.
चल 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 चल. काय म्हणताय ये?
<laughs> राहिली तर खरं. दीदीचं तोंड बघ.
उडी नको मारू, उडी नको मारू, लागेल.
उडी नको मारू, नुसतं चाल. कसं वाटतंय?
लय टोचतंय यार.
माझ्या माऊला नाही टोचत आहे. माऊ वॉक कर, चाल. ए उडी मारू नको, दुखेल.
लागेल तुला.
<laughs> दुखलं ना?
ही वा यार मस्त.
मस्त वाटतं ना?
हे बस बस माव, तू उडी नको मारू.
चल आता. किती किती छान वाटतंय, शांत वातावरण.
लेडीज दाखवू.
आणि इथे बघा सगळं डान्सचा प्रोग्राम चाललाय. लेडीज इथे सगळ्या रिहर्सल करतायत.
चल चल, पुढे जायचं तिकडे, चल चल.
आता आम्ही नि- तर मुलींचं खेळणं झालेलं आहे, आमचं वॉकिंग झालेलं आहे. तर आम्ही निघालोय आता घरी. उशीर पण झालाय भरपूर. आणि का तर ह्यांना उद्या कामाला जायचंय, मुलींना आहे एक दिवस सुट्टी अजून, त्यांना जायचं म्हणून निघाले, नंतर अजून खेळतच बसल्या असत्या मुली. तर चला, आजचा दिवसभराचा तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला असेल ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय बाय, गुड नाईट.